नमस्कार, मी सय्यद हारून अली, Dainik Lokfan न्यूजमध्ये आपले सर स्वागत आहे. आज दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस. आज भारत देशामध्ये सत्याहत्तरवा प्रजासत्ताक दिवस आपण हर्ष उल्हासात संपूर्ण देशभरामध्ये साजरी करत आहोत. आज आपण नगर परिषद श प्रशाला शाळेमध्ये सिल्लोड येथं आलेलो आहे. इथं आपल्यासोबत आहे सोनवणे सर आणि मुख्याध्यापक नगर परिषदचे चव्हाण सर आणि शिक्षक अ, मंडळ आणि विद्यार्थी. आज प्रजासत् सत्ताक सत्याहत्तरवा दिवस आपण साजरी करत आहोत. आज आपण सरांकडून प्रतिक्रिया जाणून घेऊया. सव्वीस जानेवारी सर, नेमकी सव्वीस जानेवारी आपण मनवतो म्हणजे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला आपला देश स्वतंत्र झाला आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नासला एकोणीसशे पन्नासला आपलं प्रजासत्ताक तर त्याबद्दल तुमची प्रतिक्रिया द्या सर.
प्रजासत्ताक आले. हे खरं म्हणजे प्रजासत्ताक दिन म्हणजे जनतेचं राज्य आणि खरं म्हणजे आजच्या दिवशी आपण खरं जनतेचं राज्य आपल्याला प्राप्त झालेलं आहे. जरी पंधरा ऑगस्ट सत्तेचाळीस आपला स्वातंत्र्य मिळालं, पण एकोणावीसशे पन्नासपासून आपल्याला आपले हक्क, कर्तव्ये आणि आपल्याला ज्या काही घटनेने दिलेल्या जबाबदाऱ्या आहेत याची सर्व जाणीव या आपण निर्माण झालेली आहे.
हो, हो. संविधान लागू झालं.
संविधान लागू झालेलं आहे आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने आपण लोकशाहीचा जागर ह्या सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासपासून करू लागलेलो आहोत.
सर, एकतेचं प्रतीक आहे आपलं देश भारत. प्रत्येक समाजाचं, प्रत्येक अठरा पगड जातीचं देश, या देश देशामध्ये लोक राहतात. त्याबद्दल तुमचं सर?
सर्वप्रथम अ, तुमच्यासह सर्व भारतीयांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि आज या नगरपरिषद प्रशाला सिल्लोड या ठिकाणी आमच्या राष्ट्रमाता अ, ज- अ, राष्ट्रमाता इंदिरा गांधी विद्यालयाच्या विद्यार्थिनी, त्याचसोबत प्रशालेच्या स प्रशालेचे सर्व विद्यार्थी आणि न्यू हायस्कूल सिल्लोड येथील अ, बरेच विद्यार्थी असे एकूण अ, जवळपास आठशे नऊशे विद्यार्थी या ठिक प्रांगणामध्ये एकत्र जमलेत आणि प्राथमिक व माध्यमिक शिक्षण विभाग अ, छत्रपती संभाजीनगर यांच्या वतीनं या यांच्या वतीनं आयोजित केलेल्या या अ, स संगीत कवायत या समारंभामध्ये हे सर्व विद्यार्थी सहभागी झालेत. खूप उत्साहात हा आजचा प्रजासत्ताक दिन या प्रांगणामध्ये सर्व मिळून, सर्व शिक्षक मिळून, सर्व शाळेचे मुख्याध्यापक मिळून या ठिकाणी आम्ही साजरा करतो आहोत. खूप आनंदाची बाब आहे आणि अभिमानाची बाब आहे. प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं यावर्षी आमच्या नगरपरिषद प्रशालेच्या वतीनं एक थीम आम्ही आयोजित केलेली होती. प्रभात फेरीला राष्ट्रीय एकात्मता नावाची एक थीम आम्ही समोर सगळ्या अ, नगरवासियांसमोर मांडली. त्यामध्ये वेगवेगळ्या राज्याच्या वेगवेगळ्या वेशभूषेमध्ये सर्व विद्यार्थी सहभागी झाले होते. तर पुनश्च एकदा तुम्हाला मी अ, आजच्या या दिनानिमित्त अ, हार्दिक अ, अभिनंदन करतो आणि तुम्हाला शुभेच्छा देतो आणि थांबतो.
सर, काय बदल घडला आपला? आज जिल्हा परिषदमधून कन्वर्ट झाली आपली नगर परिषदमध्ये अब्दुल सत्तार साहेब मार्गदर्शनाखाली. थोडंसं बोला सर, काय तुमचं म्हणजे शाळेचा आज?
बदल घडला म्हणजे तुम्ही सर्व ग पालक या ठिकाणी उपस्थित आहेत, सोनवणे सर आहेत, तुम्ही सर्व जाणते आहात.
खूप मेहनत. हो हो
खूप बदल या दोन वर्षामध्ये आपण बघतोय.
अच्छा
बंद पडण्याच्या अवस्थेमध्ये ही शाळा होती आणि आज रोजी खूप अभिमानानं सांगेल, तीनशे तीनशे सदुसष्ट पटसंख्या या शाळेची झालेली आहे.
जिल्हा परिषद. अच्छा.
सगळे विद्यार्थी रेग्युलर आणि या सर्व गोष्टीचं श्रेय नगरपरिषद सिल्लोड नगराध्यक्ष, सर्व पदाधिकारी असतील, माननीय आमदार साहेब असतील आणि त्याचसोबत माझ्या या सर्व गुणीजनांना जातं आहे की जे पवित्र पोर्टलमार्फत या ठिकाणी नियुक्त झालेत आणि खूप छान पद्धतीनं गुणवत्ता विकासाचं काम त्यांच्या हातून होत आहे. धन्यवाद सर.
आपल्याला हार्दिक शुभेच्छा सर. मी पुन्हा येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारतीयांना अभिमान वाटतो आणि या तिरंगाची शान हीच आपल्या देशभक्तीची खरं खरी ओळख आपल्याला वाटते. अशा या तिरंग्याला वंदन करून मी आजच्या कार्यक्रमाच्या समारोपाकडे म्हणजेच आभार प्रदर्शनाकडे वळते. आज सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने आपल्या शाळेत अत्यंत उत्साहाच्या वातावरणात झेंडावंदन व प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रम संपन्न झाला. रंग बलिदानाचा त्या तिरंग्यात पाहावा, रंग बलिदानाचा त्या तिरंग्यात पाहावा, उत्साह देशप्रेमाचा अंगी संचारावा, उत्साह देशप्रेमाचा अंगी संचारावा. जयघोष भारताचा आसमंती गुंजावा, जयघोष भारताचा आसमंती गुंजावा, आसमंती गुंजावा, आसमंती गुंजावा. अशा या आनंदी व उत्साही वातावरणात आपल्या नगर परिषद सिल्लोडचे मुख्याधिकारी मान्य श्री कारभारी दिवेकर साहेब यांच्या हस्ते आपलं झेंडावंदन संपन्न झाले. त्यासाठी मी आपल्या शालेय प्रशासनाच्या वतीने त्यांचे मनपूर्वक आभार मानते. त्यासोबतच या शुभदिनी प्रमुख पाहुणे म्हणून नगर परिषद सिल्लोडचे उपनगराध्यक्ष विठ्ठलदादा सपकाळ व माननीय खांडे सर यांचे मी इथे आभार मानते.